नमस्कार मित्रांनो, कसे आहात? छान ना? मित्रांनो, आर्थिक नियोजनासंदर्भात आपण एक सिरीज सुरू केली होती, त्यातला आज दुसरा भाग बनवतोय. या दुसऱ्या भागामध्ये आपण आर्थिक नियोजनाबद्दल एक दोन उदाहरणं पाहूया. आता हे परवाचंच उदाहरण, त्यामुळे आज व्हिडिओ बनवायची मला गरज वाटली. तर परवा एका परिचितांचा मृत्यू झाला. 4-5 वर्षापूर्वी त्यांनी माझ्याकडे आर्थिक नियोजनही केलं होतं. आमची मीटिंग झाली होती दीर्घ 1-2 तासमध्ये. त्यांना बऱ्याच गोष्टी सगळ्या जाणून घेतल्या आणि त्यांना काय योग्य वाटतंय, काय गरजेचं आहे ते सुचवलं मी. पण काय झालं, त्यांनी त्यातल्या 2-3 गोष्टीच फॉलो केल्या, बऱ्याच गोष्टी फॉलो केल्या नाही. जसं की मी त्यांना सुचवलं होतं की आत्ता सगळ्यात आधी आवश्यक आहे तो हेल्थ इन्शुरन्स. किमान 50 लाखचा तरी हेल्थ इन्शुरन्स काढा तुम्ही, जेणेकरून कधी काही मोठी आपत्ती आली, काही आजार झाला तर फॅमिली प्रोटेक्टेड राहील. दुसरं सुचवलं होतं की टर्म इन्शुरन्स, तुमचं आत्ता इन्कम आहे ठीक आहे, पण पुढे जाऊन आपल्याला अचानक काही झालं तर फॅमिलीला पैसे मिळाले पाहिजेत. शिवाय नाही काही झालं, आपल्याला अपंगत्व आलं, काय आलं तरी फॅमिलीला पैसे मिळाले पाहिजेत. आणि जसजसं आपलं वय वाढेल तसं त्याची किंमतसुद्धा वाढली पाहिजे. म्हणजे आत्ता 1 कोटी असेल तर 10 वर्षांनी त्याची किमान किंमत 20 कोटी झाली पाहिजे किंवा 15 कोटी तरी झाली पाहिजे. कारण जर त्यावेळेस 1 कोटी भेटले तर त्याचा काय फायदा आहे. आणि अशा अनेक गोष्टी सुचवल्या होत्या. नंतर SIP सुचवली होती त्यांना की थोडी थोडी SIP चालू करा वगैरे. पण काय केलं त्यांनी, फक्त म्युच्युअल फंड SIP एवढंच केलं, बाकी काही केलं नाही. थोडं सोनं घेतलं असेल ते, आणि रिअल इस्टेटसाठी थोडी थोडी रक्कम बाजूला टाकत होते ते. पण झालं असं की कॅन्सर झाला. कॅन्सरचा केमोथेरपीचा खर्च दीनानाथ मंगेशकरमध्ये जवळपास 2-3 लाख रुपये दर महिन्याला यायचा आणि त्याच्यातच ते खूप लाखो रुपये गेले त्यांचे. आणि मृत्यू झाल्यानंतर कुटुंबाला म्हणजे हाल सोसावे लागतात आता, आणि खूप कमी रक्कम त्यांच्याकडे शिल्लक आहे जी काय ती आता त्या पैशामध्ये काहीच होत नाही, जी जी एवढीशी रक्कम आहे. म्हणजे आता मुलांचं शिक्षण आहे, परत घर खर्च आहे दर महिन्याचा, प्लस आईवडिलांचं आरोग्य आहे, त्या पत्नीला मुलांना पण कधी आरोग्याचे काही प्रॉब्लेम येऊ शकणार, ते कसं करणार, आणि इतर अनेक खर्च आहेत. तर या सगळ्याचा खर्च कसं मॅनेज करणार हा प्रश्न आहे आता त्यांच्या कुटुंबापुढे मुख्य. आणि चांगल्या नोकरीवर होते, चांगला पगार होता, सगळ्या गोष्टी होत्या, पण फक्त काय चुकलं तर आर्थिक नियोजन व्यवस्थित केलं नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट करणे आवश्यक होतं, पण इन्व्हेस्टमेंटच्या आधी त्याचा पाया पक्का करणे आवश्यक होतं ना. तर आता ते काय, लोक काही गोष्टी व्हिडिओ आणि काही गोष्टी बघून एकदम भारावून जातात आणि तेवढंच कसे पैसे पटापट वाढतील ते बघतात. मित्रांनो, आपण समजा शरीर कमवायचं आहे तर नियमित व्यायाम करावा लागतो, एक डाएट घ्यावा लागतो. पण तुम्ही जर डायरेक्ट स्टेरॉइड्स बघून स्टेरॉइड्सनी कसे पटापट बॉडी वाढते तसं केलं तर काय होईल, तुमच्या शरीराचं नुकसानच होईल. तर तुम्हाला आधी डाएट प्रॉपर केलं पाहिजे आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. ऑनलाईन बघून आणि हे करून ते होत नाही. तर ते जर केलं असतं, म्हणजे फायनान्शियल प्लॅनर म्हणजे फायनान्शियल डॉक्टर असतो, तो तुमचं व्यवस्थित सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला सुचवतो की बाबा तुम्हाला हे योग्य आहे, हे योग्य नाही आहे, आणि एक घरातल्या सदस्यासारखा तो तुमच्या उपयोगी पडत असतो. तर त्याचा सल्ला तुम्ही मानला पाहिजे आणि तसं फॉलो केलं तर तुमचं कुटुंब, तुमचं आर्थिक गणित आणि सगळ्या गोष्टी मजबूत राहतील आणि पैसे वाढत राहतील. नाहीतर मग कधीही मोठं संकट आलं तर ते जहाज पूर्ण बुडू शकतं. छोटीशी बोट का असे ना तुमची, पण ती पूर्ण समुद्र पार केला पाहिजे तिने. तर मित्रांनो, आपणही आपलं आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. माझं FC रोडला ऑफिस आहे आणि महाराष्ट्रभर मी या संदर्भात प्रबोधन करण्यासाठी फिरत असतो. तर तुम्ही नक्की संपर्क करा. Sanket Munot, माझा नंबर आहेच इथे. तर भेटूया. आणि प्रत्येकाचं आर्थिक नियोजन वेगवेगळं असतं, ते आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन भेटूया. ऑफलाईन म्हणजे प्रत्यक्ष भेटून पण आपल्याला ठरवता येईल किंवा ऑनलाईन भेटून पण ठरवता येईल. आणि तुमची गरज बघून तुम्ही काय करता काय नाही तर त्या बघून तसं आर्थिक नियोजन केलं पाहिजे. प्रत्येकाचं आर्थिक नियोजन सारखं नसतं, ज्याच्या त्याच्या गरजेनुसार ते करावं लागतं. तर ते आपण ठरवूया प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन भेटून. आणि ते व्यवस्थित असेल तर तुम्ही आनंदी आणि free of peace of mind जगू शकता. तर लवकरच भेटूया. सोबत एक सल्ला हा देऊ इच्छितो की ऑनलाईन किंवा कोणी येतं गावामध्ये आणि ते सांगतं की मी दुप्पट करून देतो, तिप्पट करून देतो, अशा प्रकारच्या स्कीम्सला वगैरे बळी पडू नका, कारण त्याच्यात बळी पडणाऱ्यांचं प्रमाण मोठं आहे आणि त्यातून लॉसच जास्त होतो. आणि मित्रांनो, कुणी तुम्हाला आरोग्य त्यांचं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि 10 लाख मागितले, तुम्ही देऊ शकता का? नाही देऊ शकत. पण तेच त्यांचा आरोग्य विमा असेल तर त्यांना 10 लाख भेटले कंपनीकडून तर ते चांगलं होईल ना. किंवा कोणी वारलं आणि त्यांच्या घरी दर वर्षाला 5 लाख रुपये लागतात, ते तुम्ही देऊ शकाल? नाही देऊ शकत. पण तेच जर त्यांना मोठी रक्कम मिळाली तर ती तर तुम्ही हे करू शकाल ना, म्हणजे त्यावर ते आनंदी राहू शकतील. तर त्यासाठी काय आवश्यक आहे की त्यांच्यापर्यंत हे प्रबोधन पोहोचणं आवश्यक आहे. बऱ्याच लोकांना हे प्रबोधन होत नसल्यामुळे त्यांचे हाल होतात. तर आपला या व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश आहे की मी जसं सामाजिक प्रबोधन करत होतो, गांधी विचार आणि इतर याच्यावर व्याख्यान, तर जसा त्याचा उद्देश होता प्रेम पसरवणे लोकांमध्ये, तर याचा उद्देश आहे की आर्थिक साक्षरता करणे आणि लोकांमध्ये आर्थिक अवेअरनेस तयार करणे. तर त्यामुळे हा व्हिडिओ पण नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण जेव्हा काटे वाटतो तेव्हा आपले हातही रक्तबंबाळ होतात, पण तेच आपण जर फुलं वाटली तर आपले हातही सुगंधित होतात. तर चला, प्रेम पसरवूया आणि आपणही प्रेमळ होऊया. धन्यवाद.